जय भीम, जय शिवराय. मी ॲडव्होकेट डॉक्टर Arun Jadhav, राहायला जामखेड राहतो, नगर जिल्ह्यामध्ये जामखेड आहे आणि गेली 30 वर्षापासून महाराष्ट्रातील आणि देशातील भटकीमुक्त समाजातील जे काय 42 जाती आहेत, वडार, तिरमाली, कायकाडी, डवरी गोसावी, मर्यावाले अशा विविध भटकीमुक्त समाजाच्या सोबत गेली 30 वर्षापासून त्यांचा हक्क आणि अधिकार आणि अन्याय अत्याचारासाठी, त्याचबरोबर त्या समूहाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी काम करतो. 2 दिवसापूर्वी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री Prithviraj Chavan उर्फ बाबा यांनी वंचित बहुजन आघाडीच्या बद्दल जे काय चुकीचं, तेचबरोबर इथल्या परिवर्तनवादी महापुरुषांच्या विचाराला काळीमा फासणारा जो काय विचार ह्या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, प्रथमतः मी त्यांचं महाराष्ट्रातील तमाम भटकीमुक्त समाजातील 42 जातीच्या वतीने प्रथमतः त्यांचा जाहीर निषेध करतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की गेली 75 वर्ष महाराष्ट्रातील भटकीमुक्त समाजातील लोकांनी काँग्रेसला जिवंत ठेवण्याचं काम केलं. कुठल्याही पद्धतीची या महाराष्ट्रातल्या 1.5 कोटी 42 समाजातील लोकांनी कुठल्याही पद्धतीची अपेक्षा न बाळगता काँग्रेसने दिलेले जो उमेदवार असन, मग लोकसभेचा असन, विधानसभेचा असन किंवा स्थानिक पातळीवर ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील, त्या सगळ्यामध्ये कुठल्याही पद्धतीची मदत न घेता इथल्या भटकीमुक्तामधल्या 42 जातींनी इथल्या काँग्रेसला मतदान केलं. न मतदान नाही केलं तर 75 वर्ष जिवंत ठेवण्याचं काम केलं. परंतु ह्या काँग्रेसने इथल्या महाराष्ट्रातल्या 42 जातीला पूर्णपणे वापरण्याचं काम केलं. इलेक्शन आले की वापरायचं आणि सोडून द्यायचं, या पद्धतीचं काम काँग्रेसने केलेलं आहे. भटकीमुक्तांच्या विकासासाठी, भटकीमुक्तांच्या भल्यासाठी कुठल्याही पद्धतीची योजना, प्रभावी योजना ह्या काँग्रेसनी त्या ठिकाणी राबवली नाही. त्याच्याही पलीकडं इथल्या प्रस्थापित व्यवस्थेने या समाजावरती कितीतरी वेळेस चोरीच्या नावाखाली, संशयाच्या नावाखाली महिलांवरती बलात्कार केले, जाळपोळ केली, घरं जाळले. त्याच्याही पलीकडं संशय होऊन भटकीमुक्त समाजातल्या अनेक समाजातल्या लोकांचे, विशेषतः पारधी, नाथपंथी, डवरी गोसावी, वडार, तिरमाली, कायकाडी या समाजातील लोकांचे हत्याकांड केले. इतके भयानक हत्याकांड केले तरी देखील या काँग्रेसनी कुठल्याही पद्धतीचा ह्या मुद्द्यावरती आवाज उठवला नाही. परंतु भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडी नावाचा एक पक्ष तयार करून इथल्या तळागाळातील शोषित गावाच्या बाहेर ज्या समाजाला गावामध्ये कुठल्याही पद्धतीचे स्थान नव्हतं, मान सन्मान नव्हता, माणसं दिसले तरी त्या ठिकाणी त्यांच्यावर अन्याय अत्याचार व्हायचे, परंतु त्या लहानातल्या लहान जातीला, विशेषतः महाराष्ट्रातल्या भटकीमुक्तामधल्या सगळ्या 42 जातीला आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचं काम केलं. त्याच्याही पलीकडं त्या समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणून सन्मानाचं स्थान दिलं, शेजारी बसून त्यांना त्या ठिकाणी न्याय दिला. त्याच्याही पलीकडं विधानसभा असेल, लोकसभा असेल, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणि पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये या ठिकाणी सहभाग नोंदवून त्यांना हक्क दिला, अधिकार दिला, वाटा दिला. एवढं मोठं काम आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. परंतु इकडे काँग्रेस ह्या ठिकाणी फक्त मतं घ्यायचे, पण शेजारी कुठल्याही पद्धतीचा मान सन्मान देत नव्हते. एवढे हत्याकांड झाले, त्या हत्याकांडावरती काँग्रेस कधी एक शब्द सुद्धा बोलले नाही. त्याच्याही पलीकडं हे जे पृथ्वीराज बाबा सांगतात ना, तर ह्यांनी सुद्धा कधी भटकीमुक्तांच्या मुद्द्यावरती विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये प्रस्तावित प्रश्न उपस्थित केला नाहीये. खरं तर पृथ्वीराज बाबाचा जो कारभार आहे हे जोडे उचल्या कारभार आहे. मी तर त्याला जोडे उचल्या म्हणतो. हा दलाल आहे, हा भडवा आहे, हा गुलाम आहे, हे त्याच्याही पलीकडे हा वेटबिगार आहे, वेटबिगार. त्यांनी काँग्रेसच्या काळामध्ये ह्या ठिकाणी दिल्लीमध्ये फक्त टेबल पुसायचं काम केलं, बॅगा वागवायचं काम केलं. महाराष्ट्रातला कुठला कोपरा या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाणला माहित नाहीये. त्याच्याही पलीकडं पूर्णपणे आयुष्य लोकांच्या पुढे हुजरेगिरी करण्यामध्ये गेलेलं आहे. आणि ते पृथ्वीराज चव्हाण सांगतात की वंचित बहुजन आघाडीमुळं भाजपला फायदा होतो. आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकर हे त्या वंचितांचे नेते आहेत, आदिवाशांचे नेते आहेत, भटक्यांचे नेते आहेत. मी कोल्हाटी समाजातला आहे. आमच्या समाजाला या महाराष्ट्रामध्ये काय किंमत होती, काय सन्मान होता, ही मी माझ्या आयुष्याच्या 30 वर्षाच्या प्रवासामध्ये मी डोळ्यांनी पाहिलं, तो अनुभवलेला आहे. परंतु वंचित बहुजन आघाडीमध्ये आल्यानंतर माझ्यासारख्या माणसाला, एक दुर्लक्षित समाजामधल्या भटक्या समाजाला, आयुष्यभर लोकांच्या दारापुढं भीक मागणाऱ्या समाजाला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीने विधानसभेची उमेदवारी दिली. आणि त्याच्याही पलीकडं या महाराष्ट्राचे देशाचे नेते शरद पवार साहेबांच्या नातवाची उमेदवारी दिली. ही सगळ्यात महत्वाचं यश आणि मोठा वाटा आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आणि हे पृथ्वीराज बाबा सांगतायत की वंचित बहुजन आघाडीमुळं या ठिकाणी भाजपला फायदा होता. माझं असं मत आहे, पृथ्वीराज बाबाला माझी विनंती आहे की तुम्हाला खरं तर ना तुम्हाला इंजेक्शनची गरज आहे. आणि कोणतं इंजेक्शन पाहिजे? आमच्या भाषेत जर म्हणायचं तुम्हाला माणसाचं इंजेक्शन नाही आहे, जनावरांचं इंजेक्शन देतात ना, ते इंजेक्शन तुम्हाला दिलं पाहिजे. तुमचं डोकं ठिकाणावर नाहीये, तुमचं वय झालंय, तुम्ही आता एक काम करा, तुम्ही फर्स्ट क्लास पैकी राजकारण सोडा आणि साधूचे कपडे घाला आणि कुठतरी जाऊन डोंगरामध्ये एखादा देवाळ बघा आणि तिथं कार्यक्रम चालू करा, हातात माळ घ्या आणि तिथं जप करा, कारण तुमची लायकी राहिली नाहीये. तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांच्या नातवावरती चुकीचा आरोप करतोय. आम्ही भटकेविमुक्त इथून पुढे सहन करून घेणार नाहीये. तुमची लायकी सुद्धा नाही, तुमची पात्रता सुद्धा नाही. तुम्ही आयुष्यभरच दुसऱ्यांचे जोडे उचललेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला बाळासाहेबांवरती आरोप करायचा अधिकार नाही. तर आम्ही सगळे महाराष्ट्रातले भटकीमुक्त समाजातले माणसं ह्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीसोबत आहोत. काँग्रेसने आम्हाला काय दिलं आणि काय नाही दिलं हे तुम्हाला माहिती आहे. तुमचं डोकं खोकं झालंय. किती भटक्यांना आमदारकी दिली, किती खासदारकी दिली, किती आमदार केले, किती खासदार केले, किती सभापती केले, किती नगरसेवक केले, त्याला पहिला त्याचा हिशोब द्या. आणि वंचित बहुजन आघाडी सोबत आहोत. काँग्रेसने आम्हाला काय दिलं आणि काय नाही दिलं हे तुम्हाला माहिती आहे. तुमचं डोकं खोकं झालंय. किती भटक्यांना आमदारकी दिली, किती खासदारकी दिली, किती आमदार केले, किती खासदार केले, किती सभापती केले, किती नगरसेवक केले, त्याला पहिला त्याचा हिशोब द्या आणि नंतर पुढचं बोला. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही भाजपचं सांगतात, भाजपची भीती आम्हाला नाही, तुम्हाला भीती आहे. ईडीचं नाव घेतलं की तुम्ही सगळ्यांचे तुमचे धोतार पिवळे होत आहे. का बोलत नाही भाजपच्या विरोधात? का बोलत नाही संघाच्या विरोधामध्ये? का घाबरता? का चडी पिवळी होती का तुमची? कशामुळे बोलत नाही संघाच्या विरोधामध्ये? तुमच्या जर हिंमत असेल ना पृथ्वीराज बाबा, तुमचं नाव बाबा कोणी ठेवायला का तुमचं नाव डाकू ठेवायला पाहिजे, नाही तर गुलाम ठेवायला पाहिजे तुमचं नाव, नाही तर जोड्या उचल्या म्हणायला पाहिजे तुम्हाला. तुम्ही संघाच्या विरोधात बोला, कसा कार्यक्रम होतोय तुमचं बघा, कशा बरगड्या तुटत्यात तुमच्या, तुमच्या घरामध्ये काय चालू होईल चर्चा तुम्हाला समजल. ईडीला तुम्ही घाबरता, आम्ही ईडीला भेट नाही तर आम्ही पालातले माणसं आहोत, आम्ही रस्त्याच्या कडेला जगणारे माणसं आहोत. आता आंबेडकर बाळासाहेब आंबेडकर ईडीला भेट नाही, संघाला भेट नाही, भाजपला भेट नाही आणि देशातल्या कुठल्याच गुन्हेगाराला आम्ही भेट नाही, तर त्याची काळजी करायची नाही. आम्ही गुन्हेगार जातीमध्ये जन्माला आलो. तुम्ही काय घाबरता मला सांगतो भाजपचं त्या संघाचं? आम्ही भेट नाही तर आम्ही काल बी गाव कोसाच्या बाहेर होतो. सत्ता येईन आणि जाईन त्याची आम्हाला भीती नाहीये. आमचा संघर्ष जारी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाच्या अधिकारातून आम्ही त्या ठिकाणी लढतोय. तुम्ही सांगतायत की काँग्रेसचं आणि वंचितचं काय चाललं माहित नाही. तुमचं डोकं ठिकाणावर नाही, तुमचं डोकं गंध झालं, जसं अंड गंध होतं तसं तुमचं डोकं पण गंध झाले. आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रातल्या वंचित बहुजन आघाडीच्या कमिटीने ठराव घेऊन ह्या ठिकाणी 26 नोव्हेंबर रोजी त्या ठिकाणी मुंबई येथे जो संविधान सन्मान महासभा झाली त्यासाठी काँग्रेसला निमंत्रण दिलं होतं. तुमचं डोकं ठिकाणावर नाहीये. तुम्हाला काय झालं तसं म्हणा नाही, तुम्ही कुठं झोपला असताना, कोमात गेला असताना जाऊन विचारा तुमच्या नेत्याला, तुम्ही त्या पक्षामध्ये काम करतात. मला असं वाटतंय की काँग्रेसला दिलेलं निमंत्रण, राहुल गांधीला दिलेलं निमंत्रण, खरगे साहेबाला दिलेलं निमंत्रण हे तुम्हाला माहिती नाही. मला ह्याच्यातून असं तुमच्या भाषणातून आणि भूमिकेतून असं वाटलं की तुम्हाला काँग्रेसने सोडचिठ्ठी दिली.
तुम्हाला हाकलून दिल्यासारखं वाटतंय, कारण पक्षामध्ये काय चाललंय तुम्हालाच माहित नाहीये. किती दुर्दैवाची गोष्ट आहे. राहुल गांधीला पत्र दिलं, खरगेंना पत्र दिलं, त्यांनी सांगितलं की मी त्या स्टेटमध्ये निवडणुकीमध्ये आहे, त्यामुळे मला काय कार्यक्रमाला येतच नाही. कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. साहेब, तुम्ही कुठे होते? झोपले होते काय? किती गोदाडे अंगावर घेतले होते तुम्ही? मला असं वाटतं की तुमची पक्षाने हकलपट्टी केल्यासारखं वाटतं आणि तुमच्याबद्दल संशय पण यायला लागला आम्हाला. म्हणजे Congress आणि वंचित एकत्र येऊन लढायचा विचार करतात, चर्चा चालू आहे, महाराष्ट्रातले अनेक लोक त्या ठिकाणी बोलतात आणि तुम्ही म्हणतात की भाजपचं सांगताय आम्हाला. भाजपची बी टीम कोण आहे? खरी तर बी टीम तुम्ही आहात, कारण संघाच्या विरोधात बाळासाहेब बोलतात, भाजपच्या विरोधात बाळासाहेब बोलतात, तुम्ही का बोलत नाही? तुम्ही एखाद्या दिवशी बोलून बघा काय कार्यक्रम होतोय तुमचा बघा. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्ण हयात इथल्या मनुवादी व्यवस्थेच्या विरोधामध्ये घातलेली आहे, संघाच्या विरोधात घातलेली आहे. शेवटी त्यांची प्राणज्योत मावळली, पण या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्याही पद्धतीची तडजोड केली नाही. त्या ह्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने पृथ्वीराज चव्हाणांनी डोकं ठिकाणावर ठेवून बोलावं. आम्ही वंचित बहुजन आघाडी भाजपला RSSला भेट नाही, तर आम्ही कसल्याही पद्धतीने त्या ठिकाणी त्यांचा पराभव करणार, त्यांना हरवणार. आणि या ठिकाणी आमचा विचार असा चाललाय देशामध्ये की सगळ्या समविचारी पक्षांनी, संघटनेने एकत्र येऊन की भाजपची जी मनुवादी अवलाद आहे त्याला हरवलं पाहिजे, त्यांना हाकललं पाहिजे. ते दिलं सोडून आणि हे तिकडं ते तिकडं, हे काय उचापती करतो? उखाणा कशाला उकरीत बसतो तू? तुला कोणी सांगितलं उखाणा उकरायचा? तुला नसलं करता येतं बाजूला सरक, बघू आम्ही काय करायचं ती. ते राहुल गांधी साहेबांसोबत बोलू आम्ही, खरगे साहेबांसोबत बोललो. तू नको उखाणा उकरू, तू उखाणा उकरून आपलं काहीतरी कारण करतो तू चुकीच्या पद्धतीचा. या सगळ्या घटनेचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो आणि पुन्हा एकदा सांगतो, आदरणीय डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांसोबत पूर्ण महाराष्ट्रातला भटकेमुक्तामधला 42 जाती आम्ही त्याच्या पाठी खंबीरपणे उभा आहोत. जे बाळासाहेब सांगतील तीच पूर्व दिशा असन. आज बाळासाहेबांनी आम्हाला सन्मान दिलाय, त्याच्याही पलीकडे बाळासाहेब आम्हाला शेजारी घेऊन बसून आम्हाला न्याय देतात. काँग्रेसवाल्यांनी आम्हाला कुठल्या पद्धतीचा न्याय दिला नाही, शेजारी काय बसवलं नाहीये. आम्हाला सगळं माहिती आहे तुम्ही काय कुटाने केले तर काय भानगडी केला. आम्हाला त्याची भीती नाही, परत असं चुकीच्या पद्धतीत वर्तन करत नाही. आणि इथून पुढे जर चुकीच्या पद्धतीत वर्तन केलं ना, तिथं कराडमध्ये येऊन आम्ही कार्यक्रम वाजवू शकतो. बघू काय करणार आहे तुम्ही ते. आमच्यावर गुन्हे दाखल करणार काय करू, आम्ही तुमच्या बापाला भेट नाही. तर इथून पुढं बिलकुल या पद्धतीचे चुकीचं वर्तन करत नाही आणि बोलायचं नाहीये, याद राखा तुम्ही इथून पुढं. धन्यवाद.